मधून निघतात, हे रडत रडत निघत नाहीत. चेहऱ्यावर समाधान आहे. माणसाच्या चेहऱ्याकडे पाहिलं ना लक्षात येतं महाराज याच्या जीवनामध्ये किती समाधान आहे, किती दुःख आहे. ज्ञानेश्वर महाराजाची ओवी सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ज्ञानोबाराय म्हणतात का दर्शनेची प्रशस्ती पुण्यपुरुष. ज्याच्याकडे पाहिल्याबरोबर माणसाला आनंद वाटतो समजावं पुण्यवान माणूस. आणि ज्याच्याकडे पाहिल्याबरोबर आपल्याला वाटते पळून जावं, समजावं हे आताच्या जन्माचा तर नाहीच, मागल्या 10 जन्मापासून पापच करीत आले, दुसरं काही केलंच नाही. करंटे कपाळ ज्याचे नाम नये वाचे, दारिद्र्य येतो त्याच्या चेहऱ्यावर समाधान नाही ना, त्यानं किती पैसा कमवला किती प्रॉपर्टी कमवली याला अर्थ नाही महाराज. तुमच्या चेहऱ्यावर किती समाधान आहे. ज्ञानोबाराय म्हणतात दर्शनेची प्रशस्ती पुण्यपुरुष. आणि याच्यासाठी परमार्थ आहे. परमार्थ करायचा कशासाठी? जीवनामध्ये समाधान मिळालं पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायाच्या जीवनामध्ये पत्नी मेली दुःख नाही. भगवद्गीतेमध्ये फार सुंदर श्लोक आले, दुःखेषु अनुदिग्न मनः सुखेषु विगतस्पृह वीतराग भय क्रोध स्थित धीर मुनिरुच्यते. अखंड अगरवता होण्या सती तयाची विनय हेची संपत्ती. जय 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 मंत्रे अर्पिती माझ्याची ठाई. हे चित्ताचं समाधान आहे महाराज. दुःख आलं म्हणून जास्त दुःखी होत नाही, चेहरा पाडत नाहीत, आणि सुख आलं म्हणून जास्त लोकांना दाखवत नाही माणसाच्या स्वभावामध्ये. आणि तुकोबारायाच्या जीवनामध्ये अस्तित्व बुडवणारी लोक मिळाली हो. मी नेहमी सांगत असतो महाराज, अस्तित्व बुडवाय आलेली लोक काही लांबची नव्हती. खुदनापुरात काय चाललंय ते दुसऱ्या लोकांना काय माहिती. देहूमध्ये तुकोबारायाने गाथा लिहिला, हे पुण्यामध्ये जाऊन रामेश्वर भट्टाला कोणी सांगितलं? गावातल्याच लोकांना. महाराज मी नेहमी सांगत असतो, समाज जर सुधारायचा असला तर पहिली गोष्ट पाय ओढाओढी बंद झाली पाहिजे. एवढी घाणेरडी सवय, आणि ही सवय बंद झाल्याशिवाय कोणताच समाज सुधरत नाही. ते थोडासा पुढे गेला का नाही मला बरंच दिसत नाही, याला म्हणायचं पाय ओढाओढी. आणि दुसरी गोष्ट आहे, प्रत्येक गावामध्ये अशी माणसं आहेत महाराज, फक्त खुदनापूर सोडून. तुमच्या गावात अशी माणसं नाहीत, ते कुचरवट्यावर बसलेलीच असतात महाराज. हे तुकोबारायच्या जीवनातला प्रसंग सांगतो मी तुम्हाला. त्यांना कोण माळ घातलेली बरी दिसत नाही, कोण चांगलं वागितलेलं बरं दिसत नाही. रस्त्यानं जात असताना गावामध्ये जे भांडणं लागले महाराज, अशी भांडणं लागली ती साधे भांडणं नाहीच, आणि कोणीच नाही तिथं, मी एकटाच जात होतो, जवळून पाहिले भांडणं. तिसरा माणूस त्या वट्यावरून पाहत होता भांडण, मस्त हसू लागले.
मी म्हणलं अरे ते भांडणं लागले जरा सोडा. <laughs> ते म्हणलं कोण म्हणलं लागलीत, दिसनत का? <laughs> लावलीत म्हणला. कोण लावली? म्हणलं मीच लावली, दुसरं कोण लावली? म्हणलं आता सोडवा. <laughs> इतक्या बेगीनं सोडून मग काय फायदा झाला म्हणला भांडणं लावून. <clears throat> याच्यात समाधान. तुकोबारायाचा गाथा बुडवला, अस्तित्व बुडवलं. तुकोबारायाने 13 दिवस अनुष्ठान केलं. जगाच्या मालकाने तुकोबारायाची गाथा हातामध्ये आणून दिली आणि तुकोबारायाच्या मुखातून एक शब्द निघाला, मायबाप देवा मी दुसरा गाथा निर्माण केला असता, थोर अन्याय केला आणि तुझा अंत म्या पाहिला. तुकोबारायाच्या डोळ्यावाटा अश्रू आले, मी माझ्या जगाच्या मालकाला त्रास दिला. हे तुकोबारायाचा परमार्थ आहे. आणि 42 वर्ष परमार्थ केला. तुकोबारायाला लोकांनी विचारलं, महाराज आम्ही एवढं रात्रंदिवस बेजार होतो, पण तुमच्या चेहऱ्यावर कधी असमाधान दिसलं नाही, नेहमी समाधानी दिसता, याचं कारण काय? तुकोबारायांनी त्यांना कारण सांगत असताना सांगितलं, खरं सांगू माझ्या जीवनामध्ये दुसरं कारण काय नाही, मी सतत माझ्या प्रभूचं चिंतन करतो आणि त्या देवाचीच कथा करत असतो, त्याच्यामुळे माझ्या जीवनामध्ये समाधान आहे. अभंगाच्या पहिल्या
सदा नाम घोष करो हरि कथा, सदा नाम घोष करो हरि कथा,
सदा नाम घोष करो हरि कथा, सदा नाम घोष करो हरि कथा,
सदा नाम घोष करो हरि कथा, सदा नाम घोष करो हरि कथा,
सदा नाम घोष करो हरि कथा, सदा नाम घोष करो हरि कथा।
सर्व सुख झाले, सर्व सुख झाले,
बापू करता टाळी वाजवा. सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. सदा शब्द लक्षात ठेवा. काही काही माणसं, मी नेहमी सांगत असतो महाराज, सप्ताह आला की माणसाच्या अंगात भरते काही, आणि सप्ताह संपला. काही काही गाव मी असे बघितलेत महाराज, सप्त्याची वर्गणी वसूल कराय तेच कार्यकर्ते, सप्ताह झाल्यानं 4-8 रोजाला तमाशा त्या गावामध्ये वर्गणी तेच कार्यकर्ते. हा एकनिष्ठ भाव नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात सदा नाम घोष करू हरिकथा. आता सदा शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. सदा म्हणजे केव्हा? रात्रंदिवस. लोक म्हणतील झोप कधी काढत असतील तुकाराम महाराज. तुम्हाला सांगू, झोपे सुद्धा चिंतन ज्याचं असतं त्याला संत म्हणतात. रात्रंदिवस मन रंगले, हरी चरणी चित्त जडले, विरहाचे दुःख फिटले, धन्य झालो संसारी, संसारी धन्य झालो संसारी. रात्रंदिवस घोकितो गा, तुम्ही सावध असा, तुमच्या नगरीचा आम्हा नाही भरवसा. तुकोबाराय म्हणतात का रात्रंदिवस भजन करायचं? आएगा जब रे हारी का बुलावा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. अरे ईश्वराने दिलेलं आयुष्य आहे. मायबाप एक गोष्ट लक्ष देऊन ऐका, सगळ्यात मोठं भाग्य मी तुम्हाला सांगेल एका वाक्यामध्ये. तुम्हाला विचारतो मी, सगळ्यात मोठं भाग्य जर कोणतं असेल, तुम्ही सांगू शकता कोणतं भाग्य सगळ्यात मोठं सांगा बरं. होय, गरम गरम भजे खायचे, गरम गरम खिचडी. सगळ्यात मोठं भाग्य कोणतं आहे? जाऊ का मी घराकडं? हा, सगळ्यात महाराज मंडळी सांगू नका बरं का, टाळकरी मंडळी सांगू नका, यायला विचारायला. माणूस एखादा म्हणेल तुला काला आम्ही काय जेवाय आणले.